कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरीसह जिल्ह्यामध्ये योमे आशुरा म्हणजेच मोहरमचा दहावा दिवस पारंपरिक पद्धतीने ताबूत आणि पंजा मिरवणूक काढून साजरा करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरात अनेक ठिकाणी योमे आशुरा म्हणजेच मोहरमचा दहावा दिवस ताबूत आणि पंजा मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. त्यामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू इमामे हसन आणि इमामे हुसेन हे करबलामध्ये शहीद झाले. त्यांच्या प्रित्यर्थ मोहरम सण साजरा केला जातो. अनेक ठिकाणी करबलाची असुरा नमाज झाल्यानंतर ताबूत मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर ताबूत विसर्जन करण्यात येतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.